पॅन इंडियामधून यांच्याकडे लोक येतात. गर्भपात होऊ नये रस्त्यामध्ये, त्यासाठी प्रोजिसिन नावाचं एक इंजेक्शन 3 ml प्रत्येकाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हे 25-30 लिटरच्या गाई आहेत, ही त्यांनी अतिशय वाजवी दरात करून दिलेली आहे.
पंडित डेयरी फार्म करनाल हरियाणा की ओर से नमस्कार। मैं आपका अपना भाई हनी पंडित। तो आज आपको एक नई वीडियो के साथ आपको दिखाएंगे। नरेंद्र पाटिल सर आए हैं हमारे पास, इन्होंने हमारे पास से 6 गाय का लोट परचेज किया है। तो सर से मिलवाते हैं और सर का आपको पूरा बताते हैं सर कैसे हमारे पास आए, कैसे इनको हमारा बिहेवियर लगा, काउस की कैसे क्वालिटी लगी, जो इन्होंने मतलब जो इनका प्रॉपर इंफॉर्मेशन आपको दिलवाएंगे। सर नमस्कार। सर कैसे हो सर?
नमस्कार हनी भाई, मैं ठीक हूँ. मैं हिंदी में बोलूँ या मराठी में?
जैसे आपको ठीक लगे सर। मराठी में बोलोगे तो, क्योंकि हमारी जो ऑडियंस है मराठी ऑडियंस है।
ठीक आहे. सर्वांना नमस्कार. तर माझ्या सर्व मित्रांना, मराठी जनतेला नमस्कार. आपण आज कर्नालला पंडित डेअरी फार्म मध्ये आलेलो आहोत. कर्नाल हे फार पुरातन गाव आहे आणि त्या ठिकाणी पंडित डेअरी फार्म गेल्या 40 वर्षापासून या दुग्ध व्यवसायामध्ये अनेक लोकांना चांगल्या ब्रीडच्या गाई, HF गाई, जर्सी गाई, सहिवाल आणि मुरा म्हशी देत आहेत. नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट NDRIचं खूप मोठं इथं काम आहे आणि त्या अनुषंगानं पंडित डेअरीचं काम खूप मोठं आहे. मी नरेंद्र भगवान पाटील, मी दैवाचा आहे, शिरपूर, धुळे, महाराष्ट्र. खास करून मी हनीभाई यांना ओळखत होतो. अनेक दिवसापासून त्यांच्याशी वार्तालाप करत असताना त्यांना मी HF गाईच्या संदर्भात विषय केला की आमची धुळे जिल्हा डेअरी फार्मर्स असोसिएशन आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही तरुण जे ग्रॅज्युएट्स, अनएम्प्लॉइड ग्रॅज्युएट्स आहेत यांचं ट्रेनिंग सेशन घेऊन 2 दिवसाचं ट्रेनिंग सेशन, 3 दिवसाचं ट्रेनिंग सेशन, त्याच्यावर fodder management, disease management, how to take care of all the pre and post calving animals या संदर्भात कृषी विज्ञान केंद्र धुळे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आणि deputy commissioner of veterinary Dhule यांच्या कोलॅबोरेशन व्याख्यान आयोजित करतो. आम्ही इथे कर्नालला पंडित डेअरी फार्मला आलो. हनीभाई आणि सनीभाई हे दोघं भाऊ, त्यांच्या मदतीला त्यांचे वडील, त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ, चुलत भाऊ ऋषभभाई यांनी सर्व मिळून अतिशय चांगल्या पद्धतीनं या दुग्ध व्यवसायामध्ये लोकांना मार्गदर्शन करतच नाही नव्हे, पण आजूबाजूच्या लोकांकडनं खेड्यावरून चांगलं ब्रीड वाजवी दरामध्ये म्हशी असो, गाई असो, त्या आपल्याला मराठी लोकांना करून देतात. महाराष्ट्रातलेच नव्हे तर आंध्र प्रदेश, कर्नाटक, त्यानंतर तुमचं गुजरात, या सबंध महाराष्ट्रात, इंडिया, पॅन इंडियामधून यांच्याकडे लोक येतात. हिमाचलमधून येतात, उत्तराखंडमधून येतात. आणि मी कालपासून पाहत आहोत, मी जवळजवळ 12 तारखेला इकडे सकाळी आलो, 14 तारीख आहे आणि आजपर्यंत माझ्यासमोर अनेक लोक एमपीतले आले, गुजरातचे आले. त्यांना या म्हशीच्या संदर्भामध्ये, गाईच्या संदर्भामध्ये त्यांनी या या आपल्याला फर्स्ट टायमर हिपर करून दिलेला आहे. 6.5 महिन्याची एक हिपर ब्रीड ही त्यांनी अतिशय वाजवी दरात करून दिलेली आहे. त्या जोडीला सर्व 8 मंथ प्रेग्नंट गाई आहे, HF गाई आहे. ही 8.5 8 months pregnant आहे, ती 7.5 months pregnant आहे. या सर्व HF गाई आपल्याला इकडे पाहू शकतो. ही जर्सी HF cross आहे, ती HF pregnant आहेत. या संदर्भामध्ये सनीबाई काल दिवसभर माझ्यासोबत होते, रिषभभाई होते आणि अनिबाई होते. या तिघांनी मिळून अतिशय चांगल्या फार्ममधून आपल्याला या गाई उपलब्ध करून दिल्या आणि तेही वाजवी दरामध्ये. मग त्यांना इथं आणून त्यांचं किट म्हणजे सडांचं निरीक्षण, सर्व बॉडी स्कोर, लेग स्कोरचं निरीक्षण करून त्यांना आता आम्ही अँटीबायोटिक सुद्धा दिलेलं आहे, सेप्राविन. त्यानंतर 8 मंथ प्रेग्नंट्स आहेत, त्यामुळे आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. 1200 ते 1300 1100 किलोमीटरचा रन आहे. स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी त्यांना स्ट्रेस येतो. 8 मंथ प्रेग्नंट्स आहेत, त्यामुळे आपण त्यांना नोझिवॅक 25 ml इंट्राव्हेन आणि 25 ml सबकट असं त्यांना इंजेक्शन दिलेलं आहे. इंट्रावेट एच इंटाचं त्यांना 10 ml दिलेलं आहे इंजेक्शन, स्ट्रेस येऊ नये म्हणून, त्यांना ताकद येऊ म्हणून. आणि ट्रायबिवेट हे बी कॉम्प्लेक्स आहे, B12 B6 हे सुद्धा इंजेक्शन त्यांना दिलेलं आहे. अशा अनुषंगाने आणि गर्भपात होऊ नये रस्त्यामध्ये, त्यासाठी प्रोजिसिन नावाचं एक इंजेक्शन 3 ml प्रत्येकाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. कारण ट्रॅव्हलिंग मध्ये जात असताना गर्भपात होऊ नये, कारण हा गर्भ पुढची गाय आहे, त्याचं संगोपन, कारण की डिलिव्हरी झाल्यानंतर ती गाय दूध देते आणि दूध दिल्यानंतर माणसाचं इन्कम इकॉनॉमी वाढते, मग तो डेअरीला देतो आणि नंतरची कालवड ती पुढे गाय निर्माण करतो. त्या अनुषंगाने ते प्रोजिसिन नावाचं 8 मंथला ट्रॅव्हलिंग मध्ये इंजेक्शन देणं गरजेचं आहे. या कामामध्ये पंडित डेअरी फार्मचे जे मूळ मालक आहेत त्यांनी सुद्धा मला खूप पंडित साहेब त्यांनी खूप मदत केली. अतिशय देवासारख्या माणसं आहेत. हनीबाई त्यांचे भाऊ सनीबाई अगदी मनमिळाऊ आहेत, शांत स्वभावाचे आहेत. शेतकऱ्यांना काय पाहिजे शांतपणे समजून रिक्वायरमेंट त्यांची काय आहे, HF गायची आहे, जर्सीचे आहे, पोस्ट काल्विंगचे आहे, प्री काल्विंगचे आहे, प्रेग्नंट आहे, हिप्पर आहे, या अनुषंगानं ते त्यांच्या एरियातल्या क्रॉस ब्रीड, ब्रीड अशा अनुषंगाने सर्व गायी चांगल्या दरात आपल्याला उपलब्ध करून देतात. गायीमध्येच नव्हे तर त्यांचं म्हशींमध्ये सुद्धा खूप मोठं काम आहे. मी पाहत आहे त्यांच्या आज वाड्यावर म्हणजे डेअरी फार्म मध्ये 60 ते 65 म्हशी अतिशय ब्रीडच्या जवळजवळ 12 लिटर, त्या इकडे ते किलो म्हणतात, 12 किलो, 13, 15, 16 पर्यंत मी पाहिल्या, 15-16 किलो पर्यंत, आणि चांगल्या वाजवी दरात त्या लोकांना देत आहेत. अशी सेवा प्रभू परमेश्वर त्यांच्याकडनं समाजासाठी करो. आणि मी सर्व महाराष्ट्राचं नव्हे, भारतीयांच्या वतीनं, मैं पूरा महाराष्ट्र नहीं, पूरा भारत के जो तरुण लोग हैं उनकी तरफ से आपको शुभेच्छा देता हूं. आप ऐसे ही काम करते रहो. प्रभु परमेश्वर माँ भवानी आपको ताकत दे, शक्ति दे ये काम करने के लिए और भारत के यंग जनरेशन को अच्छी मदद करके ये दुग्ध व्यवसाय में हम आगे कैसे ले जा सकते हैं, वो बारे में अपना प्रयत्न करना चाहिए. भारत प्रगति पथ पर है. महाराष्ट्र हा दुग्ध व्यवसायासाठी नंबर 1 आहे भारतात, पण मध्ये नाही. ते यील्ड, ते ब्रीड पंजाब आणि हरियाणामध्ये आहे, म्हणून मराठी लोक इथे येतात. 25 लिटर, 30 लिटरच्या गाई, सर्व हे 25-30 लिटरच्या गाई आहेत. यांनी आमच्या यांच्या मार्फत आम्हाला मिळालेल्या आहेत, चांगल्या आहेत असं त्यांचं आणि आमचंही मत आहे. म्हणून आम्ही आज प्रस्थान आपल्या महाराष्ट्राकडे प्रस्थान करीत आहोत. पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हरियाणा.
बहुत बहुत शुक्रिया सर, बहुत बहुत शुक्रिया आपका।